आज मी तुम्हाला माझ्या आवडीचं दह्यामधील वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. झणझणीत खमंग, तोंडाची चव वाढवणारं आणि घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये होणारं असं हे दह्यातील वांग्याचं भरीत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग हे भरीत कसं बनवायचं ते बघूयात. किती लोकांसाठी वांग्याचं भरीत बनवायचं त्या हिशोबाने वांगी घ्यायची. इथे मी 2 व्यक्तीसाठी बनवणार आहे, त्यामुळे मी येथे एकच वांग घेतलंय. भरीत बनवण्यासाठी जे वांगी घेतल्या जातात ती वांगी थोडेसे वेगळे असतात. ही वांगी आकाराने मोठे असतात, बिया कमी असतात आणि शिजतातही पटकन. यानंतर एक वाटी दही लागणार आहे, आवडीनुसार तिखट, मीठ, कोथिंबीर, एक कांदा बारीक कट करून घेतलाय, शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा मोहरी, थोडीशी हळद आणि हिंग. सुरुवातीला हे वांग कट करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते लालसर पडत नाही. वांग्याचे भरीत आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे करतो, याच्या भाज्याही वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असू शकते, पण या पद्धतीने तुम्ही हे वांग्याचं भरीत एकदा नक्कीच करून बघा. खूप छान लागतं, खमंग लागतं. जेव्हा आपण हे वांग कट केलं तेव्हा त्याच्यामध्ये बघा बिया अजिबात नाही आहेत आणि एकदम हलकं असं हे वांग असतं. छोट्या छोट्या फोडी करून पाण्यामध्ये टाकून घ्या. हे भरीत भाकरी, पोळी किंवा भात कशासोबतही खा, छानच लागतं. जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकूयात. त्यानंतर याच्यामध्ये मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे, हिंग हे सगळं टाकून नंतर याच्यामध्ये वांग्याच्या फोडी टाकायच्यात. सगळ्या वांग्याच्या फोडीला व्यवस्थित तेल लागायला हवं असं एकत्र करून घ्यायचंय. याच्यावरती जाड झाकण ठेवायचे, जसे की मी इथे तवा ठेवलाय, तव्यावरती थोडंसं पाणी टाकायचंय, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेवर ही वांगी अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. आपल्याकडे प्रत्येक जणाची करायची एक वेगळी पद्धत असते, त्याच पद्धतीने हे वांग्याचं भरीत आहे. एकदा नक्कीच करून बघा, अगदी तोंडाची चव वाढवणारं आणि एक जास्तीचं जेवण जाईल इतकं सुंदर हे दह्यातलं भरीत लागतं. झाकण काढायचे, तुम्ही बघू शकता वांगी मस्त अशी शिजलीत आणि अगदी मऊ झालेत. चमच्याच्या साहाय्याने हे वांगे थोडेसे व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि परत त्याच्यावरती ते झाकण ठेवून गॅस बंद करून टाकूयात. झाकणाची वाफ वांग्यामध्ये पडून जे थोडंफार कच्चं राहिलेलं वांगं असेल तेही मस्त मऊ असं शिजून निघतं. वांगी थंड झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी हलकेशी ठेचून घेऊयात.
पूर्ण वांगी थंड झाल्यानंतरच बाकीचं साहित्य टाकायचे. सुरुवातीला हळद टाकली आहे, त्यानंतर आपण जो कांदा घेतला होता तो कांदा, चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार तिखट, कोथिंबीर टाकायची आहे. भरपूर कोथिंबीर हवी आणि हे भरीत तिखटच छान लागतं, त्याच्यामुळे तिखटसा थोडंसं जास्तीच टाकलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट टाकायचे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये दही टाकणार आहोत. दही फार आंबट नको. दही टाकल्यानंतर परत सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या. या पद्धतीनं आपलं खमंग झणझणीत असं दह्यातील वांग्याचं भरीत तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.